नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला ऐश्वर्याचा ड्रामा आणि आता ऋषिकेशचं त्यावर असणारं प्रतिउत्तर पाहायला मिळणार आहे. तर आता ऐश्वर्या सारंगला म्हणत असते, ही कॉलर ऋषिकेश दादांनी धरली आहे. तर सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्हीच माझी कॉलर धरलीत ना? तर ऐश्वर्या म्हणते, कॉलर ऋषिकेश दादांनीच धरली. एवढंच काय तर ऋषिकेश दादांनी तुम्हाला मारलं आहे. तुमचा हा फाटलेला किस्सा, फाटलेला शर्ट आणि तुमच्या चेहऱ्यावर असणारा हा मार सगळं काही तुम्हाला ऋषिकेश दादांनीच केलं आहे. ऋषिकेश दादांनी तुम्हाला खूप मारलं आहे असंच जाऊन खाली सांगायचं आहे. आता हे ऐकल्यानंतर सारंगला धक्काच बसतो. सारंग म्हणतो, काय ऐश्वर्या तुम्ही हे काय बोलत आहात? ऐश्वर्या म्हणते, हो सारंग, काय झालं? या अगोदर तुम्हाला कधी काही ऋषिकेश दादांनी मारलं नाही आहे का? तुम्हाला आठवतंय का? संपूर्ण ऑफिसच्या समोर त्यांनी तुमच्या कानाखाली मारली होती आणि सर्वजण तुमच्यावर हसत होते. असं करत ऐश्वर्याने सारंगच्या जुन्या जखमेला खतपाणी घातलेलं असतं. आणि आता सारंग म्हणतो की हो ऐश्वर्या, मला आठवतंय. तर ऐश्वर्या म्हणते, हो ना, मग आता सुद्धा तेच करायचं आहे. खाली सर्वांना सांगायचं आहे की मला ऋषिकेश दादांनीच मारलं. सारंग म्हणतो की हो ऐश्वर्या, तुम्ही जसं सांगाल तसंच आता होणार आहे. असं म्हणत आता सारंगने ऐश्वर्याच्या या कारस्थानाला साथ दिलेली असते. तर दुसरीकडे सुमित्राताई देवाला हात जोडत म्हणतात, देवा हे सगळं काही इथेच थांबव. आता यापुढे मला हे सगळं काही सहन होत नाही. घरातील होणारे वाद हे सगळं काही माझ्या पाहण्यापलीकडे झालं आहे. आत्तापर्यंत मी या घरासाठी खूप कष्ट घेतलेत, या घराला एकत्र बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु आज जे काही घडत आहे ते मला सहन नाही होत. खरं तर या सगळ्यांमध्ये माझी ओवीसुद्धा भरडली जात आहे. माझी नात, माझी ओवी, माझी लाडकी ओवी, आता तिलाही मी वाईट आजी वाटू लागली आहे. आत्तापर्यंत नेहमीच संध्याकाळी तुझ्यासमोर बसून तुझी प्रार्थना करणारी माझी ओवी आज माझ्यासोबत नाही आहे. शुभं करोती म्हणायला ती माझ्यासोबत नाही. खरंच मला खूप वाईट वाटत आहे. आणि त्याचवेळी तिथे ओवी येते आणि शुभं करोती कल्याणम ही प्रार्थना करू लागते. सुमित्राताई आता ओवीकडे पाहतात तर ओवी म्हणते, आजी तू पण म्हणायला सुरुवात कर. आता आजी आणि नात दोघेही देवाची प्रार्थना करतात. त्यानंतर सुमित्राताई तिथून निघून जात असतात. तर ओवी सुमित्राताईंना म्हणते, आजी थांब ना, कुठे निघालीस? सुमित्राताई म्हणतात, मी वाईट आजी आहे ना, मग माझ्याशी नको बोलूस. ओवी म्हणते, आजी मला माफ कर, अगं मी नकळतपणे बोलून गेले. खरंच तू माझी वाईट आजी नाही आहेस, तर तू माझी या जगातली सगळ्यात बेस्ट आजी आहेस. आजी अगं तूच म्हणतेस ना की देवाच्या दारात एखाद्याने माफी मागितली तर त्याला माफ करावं आणि देवाच्या दारात माफी मागणं चांगलंही असतं. मग आज मी तुझी माफी मागत आहे, तू मला माफ नाही का करणार? असं म्हणत ओवी आता सुमित्राताईंच्या समोर कान पकडत माफी मागत असते. आता सुमित्राताई यांनाही खूप वाईट वाटतं, आपली नात आपल्यासमोर एवढी गहीवरून आपली माफी मागत आहे. आता सुमित्राताई नकळतच तिच्या डोक्यावर हात ठेवतात, तिला कुशीत घेतात आणि गोंजाळू लागतात. कितीतरी दिवसानंतर सुमित्राताईंनी आपल्या नातीला ओवीला कुशीत घेतलेलं असतं. परंतु त्याचवेळी बाहेर सारंगचा मोठमोठ्याने आवाज येतो. ओवी, सुमित्राताई धावतच बाहेर येतात. सुमित्राताई सारंगला विचारतात, सारंग अरे काय झालंय, तुझी ही अवस्था? सारंग आता मुद्दामहून रडण्याचं नाटक करतो आणि म्हणतो, बघ ना आई, अगं मला किती मारलंय ऋषिकेश दादाने. आता हे ऐकल्यानंतर ओवीला धक्काच बसतो. त्यावेळी नाना येतात आणि म्हणतात, काय झालं हे सारंग? सारंग म्हणतो, मला ऋषिकेश दादाने मारलं आहे. आता हे ऐकल्यानंतर नानांनाही धक्का बसतो. धावत पळत जानकी त्या ठिकाणी येते आणि म्हणते, सारंग भाऊजी अहो हे काय झालंय, तुमच्या डोक्याला किती मार लागलाय, तुम्ही बसा बघू, मी तुम्हाला मलमपट्टी करून देते. असं म्हणत आता जानकीचा जीव कासावीस होत असतो. परंतु सारंग नाटक करत म्हणतो, थांब, हे सगळं काही तुझ्यामुळे घडत आहे, कशाला उगाच सांत्वन करण्याचं नाटक करतेस? अगं एकीकडे तू सांत्वन करायचं नाटक करायचं आणि दुसरीकडे तुझ्या नवऱ्याने मला मार मार मारायचं, माझा जीव जाईपर्यंत माझा हातही दुखत आहे. नाना अहो बघा ना, ऋषिकेश दादाने मला किती मारलंय. आता नाटकी ऐश्वर्या धावत पळत येत म्हणते, सारंग अहो हे काय झालंय, तुम्हाला एवढं कसं लागलंय? सारंग म्हणतो, ऐश्वर्या बघा ना अहो माझी काय अवस्था झाली आहे, अहो ऋषिकेश दादांनी मला मारलंय, तुम्हाला पटणार नाही, परंतु माझ्या भावानेच माझ्यावर हात उचललाय. सुमित्राताई विचार करू लागतात. नानांनाही खूप वाईट वाटतं. सारंग नाटक करत म्हणतो, ऐश्वर्या बघा ना अहो माझं डोकं खूप दुखत आहे. ऐश्वर्या म्हणते, सारंग अहो एवढा मार का दिला त्यांनी? तर सारंग म्हणतो, मला नाही माहीत, परंतु ऋषिकेश दादाने मला खूप मारलंय, माझी कॉलर पकडली, माझा किस्सा फाटला, एवढंच काय माझा हातही खूप दुखतोय. असं म्हणत सारंग खूप रडण्याचं नाटक करत असतो. सारंग गहिवरल्यासारखा सुमित्राताईंना म्हणतो, आई अगं तुला दिसत नाहीये का, मला किती त्रास होतोय, या घरात कुत्र्याचे हाल झाले आहेत आमचे, कुत्र्यालाही नको एवढे हाल आम्ही सहन करत आहोत, मला खरंच खूप वाईट वाटत आहे आई. सुमित्राताई मात्र शांतच होतात. आता ऐश्वर्या नाटक करत म्हणते, परंतु का मारलं असेल ऋषिकेश दादांनी? तर ऐश्वर्याला सारंग म्हणतो, फक्त मारलं नाही ऐश्वर्या, त्यांनी मला धमकीसुद्धा दिली आहे. असं म्हणत सारंग खोटं नाटक करू लागतो. आता सारंग नाटक करत म्हणतो, आई सगळं काही या बाईमुळे होत आहे, ही बाई घरात आली आणि यानंतर दादा आणि वहिनी सगळ्यांचाच रागराग करू लागली, ते दोघंही हिला पाठीशी घालतात आणि घरात भांडणं निर्माण करतात. नाना अहो तुम्हाला कळतंय का, अहो या बाईचं काहीतरी करा. नाना मात्र काहीच बोलत नाहीत. सारंग सर्वांना दाखवून देत असतो की ऋषिकेश दादाने आपल्याला किती त्रास दिलाय आणि त्याचवेळी त्या ठिकाणी ऋषिकेश येतो. ऋषिकेश म्हणतो, सारंग अरे काय बोलतोयस तू, मी तुला मारलं नाही. तर आता सारंग रडण्याचं नाटक करत ऐश्वर्याच्या मागे लपतो. ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश दादा बस, तुम्ही माझ्या नवऱ्यावर हात उचलू शकत नाही.
तर आता सारंग म्हणतो, अहो बघा ना ऐश्वर्या, ऋषिकेश दादाने मला खूप मारलंय. ऋषिकेश म्हणतो, मी खरंच मारलं नाही. तर सारंग म्हणतो, तू नाही तर कोणी माझ्या बायकोने मारलंय. तर आता सुमित्राताई ऋषिकेशला विचारतात, ऋषिकेश अरे काय हे? ऋषिकेश म्हणतो, आई अगं प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, मी खरंच सारंगला मारलं नाही. तर ऐश्वर्या म्हणते, अहो सारंग मग काही खोटं बोलताय का तुम्ही? अहो तुम्हाला एवढं लागलंय, तुम्हाला एवढा त्रास होतोय, तरीसुद्धा ऋषिकेश दादा तुम्ही म्हणताय की मी सारंगला मारलंच नाही. तर आता ऋषिकेश म्हणतो की हो, मी सारंगला मारलं नाही, मी फक्त ताकीद दिली आहे. तर आता सारंग म्हणतो, मग हे माझ्या कानाखाली कोणी मारलंय? आता ऐश्वर्या नाटक करत म्हणते, अरे देवा अजून काय काय सहन करावं लागेल काय माहीत. आई अहो ही बाई घरात आल्यापासून हे सगळं काही होत आहे आणि ही जानकी काही कमी नाही आणि आता ऋषिकेश दादाही तसंच वागायला लागलेत. म्हणजे बायको आणि नवरा दोघंही आम्हाला त्रास देतच आहेत. म्हणजे या दोघांमुळे आम्हाला या घरात काडीचीही किंमत नाही. आता ही त्यांची आई आल्यानंतर आम्हाला दोघंही या घराबाहेर काढण्याचा प्लॅन करत आहेत, आम्हाला मारहाण करत आहेत. आई तुम्हाला कळतंय का आम्हाला किती त्रास होत आहे? तर आता जानकी म्हणते, बस ऐश्वर्या. तर ऋषिकेश म्हणतो, जानकी तू गप्प राहायचं, कारण हे सगळं काही तुझ्यामुळे घडत आहे. अगं माझी पार्वती आई या घरात आल्यापासून तू ह्या घरामध्ये वादळ निर्माण केलंयस. माझी आई खरी असूनसुद्धा तिच्यावर तू खोटे असल्याचे आरोप करतेस. माझ्या आईने स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तुला हेच वाटते की ही माझी आईच नाही आहे, हे सगळं काही तुझ्यामुळे घडत आहे. आता हे ऐकल्यानंतर सारंग आणि ऐश्वर्याला मात्र आनंद होतो. जानकी म्हणते की हो, माझा या गोष्टीवर विश्वास नाही, कारण ही तुमची पार्वती आई नाहीच आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी गं तुला कळतंय का, त्यांनी स्वतःला सिद्ध केलं आहे, पुरावे दाखवले आहेत. जानकी अगं तू स्वतः पाहिलंयस ना की त्यांच्या बॅगमध्ये मिळालेले ते कानातले ते तर माझ्या पार्वती आईचेच होते ना. तर जानकी म्हणते, तो खोटा पुरावा असू शकतो. तर ऋषिकेश म्हणतो, मग त्यांच्या हातावर असणारा तीळ? तर जानकी म्हणते की हो, तो सुद्धा एक बनावच आहे. ऋषिकेश म्हणतो, आणि त्यांचं दीनानाथ आश्रमात राहणं? जानकी म्हणते, तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय का त्यांना त्या आश्रमामध्ये? तर ऋषिकेश म्हणतो, मग अजून कुठला पुरावा हवा आहे? जानकी म्हणते, असा ठोस पुरावा हवा आहे की ज्या पुराव्यानंतर मी त्यांच्यावर विश्वास ठेवू शकते की खरंच ते आपल्या पार्वती आई आहेत. तर आता या सगळ्यामुळे ऐश्वर्या मात्र खुश असते. सुमित्राताईंना खूप धक्काच बसतो. ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे मग तुला पुरावाच हवा आहे ना, मग मी देईन, असा ठोस पुरावा देईन की त्यानंतर तुला विश्वास ठेवावाच लागेल की ती माझी आई आहे. आता हे ऐकल्यानंतर इकडे सारंग आणि ऐश्वर्या एकमेकांकडे पाहू लागतात. आता लताबाई मात्र पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. लताबाई ऋषिकेशला विचारतात, बाळा असा कुठला पुरावा तू घेऊन येणार आहेस? ऋषिकेश म्हणतो, आणणार, असा पुरावा आणणार की ज्यामुळे या घरातील प्रत्येकाला तुमच्यावर विश्वास ठेवावाच लागेल. आई तुझ्यावर विश्वास ठेवावा लागेल, तुझ्यावर यापुढे कोणीही आरोप करणार नाहीत. त्यासाठीच मी ठरवलं आहे की आता डीएनए टेस्ट करायची. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्या आणि सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते. जानकी म्हणते, ठीक आहे, मला जर डीएनए टेस्टचे रिपोर्ट दाखवलात तरच मी विश्वास ठेवेन की खरंच ही तुमची पार्वती आई आहे. तर आता मात्र ऐश्वर्याला चांगलाच घाम फुटलेला असतो. सुमित्राताई ओवीला म्हणतात, ओवी बाळा तू आत जा. तर जानकी ऋषिकेशला म्हणते, आता तर होऊनच जाऊ देत, मलाही कळू देत की खरंच ही तुमची आई आहे का. तर ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं तू माझ्या आईवर आरोप करतेस आणि मी आतापर्यंत सगळं काही ऐकून घेतलं, परंतु माझ्या आईच्या अस्तित्वावर प्रश्न निर्माण झाला आहे, त्यामुळे माझ्या आईचं अस्तित्व मी सिद्ध करून दाखवणारच. असं म्हणत आता ऋषिकेश जानकीला म्हणतो की आता डीएनए टेस्ट होणारच. इकडे मात्र ऐश्वर्या आणि सारंग चांगलेच घाबरलेले असतात, परंतु या सगळ्यात जास्त घाबरतात त्या लताबाई. लताबाई ऋषिकेशला घाबरतच विचारतात, बाळा अरे ही कसली टेस्ट आहे, अरे कुठले इंजेक्शन वगैरे तर नाही आहे ना? ऋषिकेश म्हणतो, नाही आई, अगं असं काहीच नाही, अगं एखादं आपलं सॅम्पल घेऊन जातील आणि त्यातूनच सिद्ध होईल, म्हणजे आपली नखं, केस किंवा ब्लड टेस्ट एखादं सॅम्पल ते लॅबोरेटरीमध्ये घेऊन जातील आणि त्यानंतर त्याची चाचणी केली जाईल आणि त्यातूनच कळेल की आपलं नातं मग सिद्ध होईल की आई मुलाचं नातं, तू माझी आई आहेस हे सिद्ध करण्यासाठी हा पुरावा तर पुरेसाच होईल, म्हणजे नंतर घरातील सर्वांचीच तोंडं बंद होतील. म्हणजे जानकी यानंतर तुला विश्वास ठेवावाच लागेल आणि म्हणूनच मी हा डीएनए टेस्ट करायचा निर्णय घेतला आहे. आई तू घाबरू नकोस. आता मात्र नाना खुश होतात. तर इकडे जानकीने आपला अगदी अचूक डाव साधलेला असतो. तर इकडे लताबाई सारंग आणि ऐश्वर्याला म्हणतात, ती डीएनए टेस्ट होईपर्यंत माझी विकेट जाईल, मला आता इथे राहायचंच नाही आहे. सारंग म्हणतो, अहो लताबाई तुम्ही शांत व्हा. लताबाई म्हणतात, तू गप रे, तुला काय कळतंय रे, तू तर मूर्ख आहेस, तुला बोलायला काय होतं, तुझ्या हातून तर काहीच होत नाही. तर सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या. तर ऐश्वर्या म्हणते, लताबाई जरा शांत बसताय का? लताबाई म्हणतात, नाही मी आता शांत राहणार नाही. ऐश्वर्या म्हणते, अहो आता तुम्ही जायचा विचार करता, 1 लाख रुपये दिले त्याचं काय? लताबाई म्हणतात, 1 लाख रुपये? तुला काय वाटलं तुझ्या या 1 लाख रुपयासाठी मी इथे थांबली आहे का? तुझे पैसे तुला घे, परंतु आता मला इथे थांबायचं नाही, आता हा खेळ इथेच थांबव, मला इथून निघून जायचं आहे. सारंग हात जोडून लताबाईंना विनंती करत असतो. लताबाई म्हणतात, तुला तर दीडशाण्याला काय कळणार आहे, अरे तू तर बायकोचा बैल आहेस. तर ऐश्वर्या म्हणते, माझ्या नवऱ्याला बोलायचं नाही. तर लताबाई म्हणतात, तू तर बोलूच नकोस गं, म्हणे काय मी ऐश्वर्या आहे. अगं आता हे सगळं काही कारस्थान तुझ्या अंगलट आलंय, तुला कळतंय का? आता तरी हे सगळं काही थांबव. परंतु ऐश्वर्या काही थांबायला तयार नसते. लताबाई म्हणतात, नाही नाही मी काही थांबणार नाही, मी तुमचे पैसे देईन, आता इथून निघूनच जाईन. लताबाई त्यांच्या रूममधून बाहेर निघून जातात. इकडे मात्र सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या काय करायचं आहे, लताबाई बोलतायत ते अगदी खरं आहे, ती म्हातारी काही चुकीचं बोलत नाही, आपलं कारस्थान आपल्यावरच आलं आहे, आपला डाव आता सगळ्यांसमोर उघडकीस होणार. एकदा का डीएनए टेस्ट झाली की सगळ्यांच्या समोर येणार की त्या लताबाई आहेत, ऋषिकेश दादाची आई नाही. ऐश्वर्या म्हणते, नाही मी अजूनही हार पत्करणार नाही, मी माझा खेळ इथेच संपवणार नाही. आता मात्र सारंगला धक्काच बसतो. तर दुसरीकडे ऋषिकेश म्हणतो, फसली ऐश्वर्या, स्वतःच्याच कारस्थानात फसली.
तर आता जानकी ऋषिकेशच्या समोर हात करते. तर ऋषिकेश जानकीसोबत हात मिळवणी करताच जानकी म्हणते, हात भी नहीं छोडेंगे साथ भी नहीं छोडेंगे. असं म्हणत आता जानकी ऋषिकेशला विचारते, परंतु ऋषिकेश हा संशय तुम्हाला आलाच कसा? ऋषिकेश म्हणतो, जेव्हा सारंग आमचं बोलणं चोरून ऐकत होता त्याचवेळी मला कळालं की यांचा नक्कीच काहीतरी डाव आहे आणि म्हणूनच मी तुझ्यासोबत भांडणाचं नाटक केलं. एवढंच काय तर मी सारंगला धमकीही दिली की तू मला आत्ता सांग की नक्की या सगळ्यामागे कोण आहे. सारंगची कॉलर पकडली, परंतु सारंग मात्र सत्य सांगायला तयार नाही. आणि जास्त संशय त्यावेळी आला ज्यावेळी सारंगने नाटक केलं आणि ऐश्वर्याही नाटक करत होती. त्यावेळीच माझ्या लक्षात आलं की हे सगळं काही यांचं नाटक आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश परंतु तुम्ही माझ्यासोबत भांडलात ना? ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं भांडावं तर लागणारच ना, कारण आपल्याला तसं दाखवूनच द्यायचं होतं. जानकी म्हणते, मला तर वाटलं होतं की तुमचा खरंच माझ्यावर विश्वास नाही आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी असं होईल का? अगं जग इकडचं तिकडे झालं तरी ऋषिकेशचं जानकीवर असणारं प्रेम आणि विश्वास कधीही कमी होणार नाही. भीती फक्त एकाच गोष्टीची आहे गं जानकी, आत्तापर्यंत ज्यावेळी मला वाटलं की माझी पार्वती आई परत आली त्यावेळी मला खूप आनंद झाला होता. मला वाटलं की माझी आई परत आली, आता ती मला घास भरवेल, माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवेल. या क्षणाची मी आतुरतेने वाट पाहिली. कधीतरी वाटायचं माझी आई असती तर मला असं केलं असतं, तसं केलं असतं. परंतु ऋषिकेश, आज कित्येक वर्षानंतर कोणीतरी माझ्या आईच्या अस्तित्वाची थट्टा केली आहे, माझ्या भावनांशी खेळलं आहे. ऋषिकेशचे अश्रू अनावर होतात. जानकी ऋषिकेशला सावरते. तर त्यानंतर ऋषिकेशला फोन येताच ऋषिकेश तिथून निघून जातो. तर जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही ज्या क्षणाची वाट पाहिली त्या क्षणासाठी मी सुद्धा आतुरले होते. ऋषिकेश मलाही असंच वाटायचं, मधुभाऊंच्या आश्रमात असताना कधीतरी माझी आई येईल, मला घेऊन जाईल, तिचा मायेचा स्पर्श मला अनुभवता येईल, तिच्या हातचे प्रेमाचे चार घास मला खाता येईल, तिच्यासोबत मन मोकळं करता येईल. परंतु ऋषिकेश ते स्वप्न माझं कधीच पूर्ण झालं नाही आणि असं करत असताना माझं बालपण मात्र आश्रमातच गेलं. असं म्हणत जानकीलाही खूप वाईट वाटत असतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये सुमित्राताई ऋषिकेशला म्हणू लागतात, ऋषिकेश एकदा का ते डीएनए टेस्टचे रिपोर्ट आलेत आणि त्यामध्ये जर सिद्ध झालं की तीच तुझी जन्मदाती आई आहे तर माझा मुलगा मात्र माझ्यापासून दुरावेल. आता मात्र ऋषिकेशला धक्काच बसतो. सुमित्राताईंना ही गोष्टही सहन होत नसते की ऋषिकेश आपल्यापासून दूर जाणं. तर दुसरीकडे जानकी देवपूजा झाल्यानंतर सुमित्राताईंना म्हणते, आई तुमच्याचकडे येत होते, थांबा नमस्कार करते. सुमित्राताई म्हणतात, थांब, जोपर्यंत डीएनए टेस्टचे रिपोर्ट येत नाहीत तोपर्यंत आपल्या नात्याला काहीच अर्थ नाही, तोपर्यंत मी तुझी कोणीही लागत नाही. हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. तर दुसरीकडे ऋषिकेश आणि जानकी पुढे काय करावं याचा विचार करत असतात. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश हा सगळा काही ऐश्वर्याचा डाव आहे मला वाईट ठरवण्यासाठी, परंतु आता हा ऐश्वर्याचा डाव मी ऐश्वर्यावरच कसा उलटवते बघतच राहतो मी.
असं म्हणत आता जानकी पुढचा प्लॅन करू लागते. ऋषिकेशही जानकीच्या या प्लॅनमध्ये सामील असतो. इकडे ऐश्वर्या मात्र आरामात कॉफी पित असते. सारंग धावत पळत येतो आणि ऐश्वर्याला आवाज देतो. आता ऐश्वर्या दचकते आणि तिच्या हातातील कॉफी तिच्या साडीवर सांडते. ऐश्वर्या म्हणते, सारंग काय हे? सारंग म्हणतो, पळाली. ऐश्वर्या विचारते, कोण पळाली? तर आता सारंग म्हणतो, लताबाई, लताबाई पळाली. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. आता डीएनए टेस्ट म्हटल्यावर ऐश्वर्याच्या ह्या कारस्थानाला घाबरून लताबाई मात्र पळून गेलेल्या असतात. आता मात्र ऐश्वर्या पूर्णपणे अडकलेली असते. आता ऋषिकेश आणि जानकी ऐश्वर्याचा हा खोटा मुखवटा कशाप्रकारे उतरवतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.